अग्रेसर व्हाव्या, महिलांचा आत्मविश्वास वाढावा या मुख्य उदात्त हेतूतून या ठिकाणी आज आपल्या पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आपल्या पत्रकार बंधू पिंपळगाव परिसर यांच्या अंतर्गत या ठिकाणी जागतिक महिला दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी जमलेले आहे ते आपल्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय श्री प्रकाशजी काळे साहेब, यानंतर या कार्यक्रमासाठी सौ सरपंच कविताताई महाजन कुऱ्हाड इथून या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर होमगार्ड सौ सरलाताई मंगरुळे हे सुद्धा या कार्यक्रमानिमित्त आपल्याला या ठिकाणी आलेले आहे. यानंतर सौ योगिताताई चौधरी पिंपळगाव पोलीस स्टेशन कॉन्स्टेबल ह्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. या निमित्तानं महिला दिनाच्या निमित्तानं सौ दीपालीताई सोनवणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याच पद्धतीने सौ रेखाताई रेखाताई कांबळे होमगार्ड यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्याच्याच पद्धतीने या शाळेचे मुख्याध्यापक आहे आणि सर्व आपण या परिसरातले पिंपळगाव परिसरातले सर्व पत्रकार बंधू या निमित्तानं आलेले आहे. सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्ताने पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे महिलांचा सन्मान आठ मार्च रोजी पिंपळगाव हरीश्वर निवासी मूकबधीर विद्यालय येथे जागतिक महिला दिनानिमित्ताने विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी, महिला होमगार्ड, महिला सरपंच, महिला वैद्यकीय अधिकारी यांचा पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे ट्रॉफी देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या क संघर्षाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारा दिवस आहे. दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना यशाच्या शिखरावर पोहोचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे एका कर्तृत्ववान महिलेचा हात असतो. आपल्या घरातील सर्वप्रथम महिला असलेली आपली आई, आपली बहीण, मुलगी, त्याचबरोबर परिसरामध्ये आपल्या कार्याचा भाग म्हणून ज्या ज्या महिलांशी आपला संपर्क येतो अशा महिलांचा सन्मान करणे आपली नैतिक जबाबदारी आहे. जागतिक महिला दिनानिमित्ताने प्रशासनाच्या वतीने त्याचबरोबर सामाजिक संघटनांच्या वतीने महिलांचा सत्कार सन्मान केला जातो. या अनुषंगाने निवासी मूकबधीर शाळा पिंपळगाव हरीश्वर येथे हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पिंपळगाव हरीश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळी साहेब, त्याचबरोबर पिंपळगाव हरीश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, अध्यात्मिक क्षेत्रातील संदीप पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक ईश्वर पाटील सर व शिक्षक, विद्यार्थी व पत्रकार दीपक मुलमुले, भिकन पाटील, सुनील लोहार, हेमंत तिवारी, राजू ठाकूर, चंद्रकांत मोहर, गजानन लाधे, भालचंद राजपूत, दिलीप जैन, सतीश गोपाळ, किशोर लोहार, रवी पांडे, रोशन जैन, विनोद पाटील इत्यादी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार किशोर लोहार व पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळी साहेब व संदीप पाटील, सुनील लोहार यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देत त्या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी आभार रविशंकर पांडे यांनी मानले.
परिसर पत्रकार संघातर्फे साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुराडी येथील सरपंच महाजनताई आणि व्यासपीठावर उपस्थित महिला आणि आपल्या पोलीस स्टेशनचे सर्व पत्रकार मित्र.
आपल्या राजमाता जिजाऊ की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. जर आपण आज जो पराक्रम बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो कोणामुळे घडला असेल तर जिजाऊ मातेंनी त्यांना गर्भसंस्कारापासून तर त्या ठिकाणी लहान वयामध्ये जे काही संस्कार केले स्वराज्याविषयी, त्यांना लहानपणी रामायण असेल, महाभारत असेल किंवा त्या ठिकाणी त्यांच्यावर जे संस्कार आहे की ते सगळे संस्कार हे जिजामातेने केले. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि आज एवढं मोठे या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वराज्याची निर्मिती आपण त्या ठिकाणी बघत आहे. त्यांनी एकदम कमी वयामध्ये साडेतीनशे किल्ल्यावर त्या ठिकाणी विजय मिळवला. आणि म्हणून कुठल्याही पुरुषाच्या मागे आपली आई असेल किंवा बहीण असेल किंवा आपली पत्नी असेल, तिचा त्या ठिकाणी फार मोठा आपल्या प्रगतीमध्ये वाटा असतो. आणि म्हणून या ज्या महिला असतात त्या महिलांचं योगदान त्या ठिकाणी आपल्याला विसरता येणार नाही. छत्रपती त्याच्यानंतर या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचं जर आपण बघितलं की त्यांनी स्त्री शिक्षणाचा अधिकार दिला आपल्या सर्वांना. आज आपण जे शिक्षण करतोय महिला, ताईंनी सांगितलं की पहिले महिलांना फक्त मूल आणि चूल एवढ्याच गोष्टी त्या ठिकाणी होत्या आणि महिलांना खूप त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी बंधनामध्ये अटकल्या जायचं. परंतु हा जो अधिकार दिला सावित्रीबाई फुलेंनी की तो सर्वांना स्त्री शिक्षणाचा अधिकार दिला. त्यांनी खूप कष्ट त्यावेळेस खूप यातना भोगल्या, त्यांना या गोष्टी करण्यासाठी खूप त्रास भोगावा लागला. परंतु आज ज्या माता भगिनी मोठ्या पदावरती आहे, कोणी पोलीस आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी राष्ट्रपती आहे तर कोणी पंतप्रधान आहे, याला सगळं कारण म्हटल्या तर सावित्रीबाई फुले की ज्यांनी तो आपल्याला स्त्री शिक्षणाचा अधिकार दिला. यानंतर अनेक त्या ठिकाणी स्त्रिया होऊन गेल्या. की आपल्या भारताची पहिली त्या ठिकाणी पंतप्रधान इंदिरा गांधी की त्यांनी त्या काळामध्ये की ज्या काळामध्ये अक्षरशः त्या ठिकाणी एवढी प्रगती नव्हती किंवा एवढे साधनं नव्हते, तंत्रज्ञान विकसित नव्हतं, त्या काळामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी देश चालवलं, ते आपले इंदिरा गांधी या आदर्श त्या ठिकाणी माता भगिनी आहे. त्याच्यानंतर सरांनी सांगितलं की किरण बेदी की ज्या त्या ठिकाणी पोलीस क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे, अशा अनेक स्त्रिया की ज्यांनी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देशासाठी त्यांचं योगदान आहे. आपल्या हे जे आपण जे भोगतोय आज या सगळे तंत्रज्ञान असेल किंवा या सगळ्या विकसित गोष्टी, त्यामध्ये सुद्धा माता भगिनीचा फार मोठा वाटा आहे. आणि म्हणून नारी की निंदा मत करो, नारी रतन की खान. खरं तर या ठिकाणी महिला आज प्रत्येक यशस्वी पुरुषामागे महिलाचा फार मोठा वाटा असतो. आज एखादी मनुष्य फार मोठ्या पदावरती गेला असेल, त्याच्या मागे सुद्धा जर स्त्री जर चांगली असेल तर तो घरातल्या सगळ्या गोष्टी सोडून त्या ठिकाणी तो समाजासाठी जर वेळ देत असेल, त्याच्या मागे सुद्धा एक चांगल्या महिलाचा हात असतो. आणि म्हणून या सगळ्या गुणांचा जर विचार केला तर या ठिकाणी महिलांचं योगदान फार मोठं आहे. जसं त्या विठुरायाला रुक्मिणी शिवाय संसार पुरा त्या ठिकाणी करता येत नाही, तसं प्रत्येक पुरुषाला स्त्री शिवाय त्याचा संसार हा परिपूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून त्याला जगतजननी त्या ठिकाणी स्त्रीला म्हटलेलं आहे. आणि या एका स्त्रीला नारायणी म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी ती संपूर्ण कुटुंबाचा सांभाळ करून, आपल्या मुलाबाळाचा सांभाळ करून सुद्धा या ठिकाणी आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, आपल्या कर्तव्यामध्ये त्या ठिकाणी ती हजर असते. सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये आता माता भगिनींचं वर्चस्व झालेलं आहे. आणि म्हणून या जागतिक दिनानिमित्त या सर्व महिलांचा आपण या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त हा सन्मान ठेवला होता. त्यांचं काहीतरी कर्तृत्व आहे, त्यांनी आपल्या समाजासाठी किंवा गावासाठी असेल, परिसरासाठी सर्व चांगलं काम केलं, अशा महिलांचा सन्मान आपल्या परिसरातले सर्व पत्रकार या ठिकाणी करत आहे. खरं तर आपल्या परिसरातील जे पत्रकारांचा जर विचार केला तर हे सगळे पत्रकार सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये नुसतं पत्रकारिता नसून तर सामाजिक जे काही घटक आहे की ते चांगलं काम या ठिकाणी आपल्या परिसरातले पत्रकार करत असतात. आणि म्हणून ही त्यांचा एक उदात्त हेतू आहे की आपण जे समाजासाठी चांगले घटक असतात, चांगलं काम करणार असतात, त्यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे असं आपल्या संपूर्ण परिसरातील पत्रकारांना वाटतं. आणि म्हणून या आजच्या या ठिकाणी जागतिक दिनानिमित्त जो सन्मान झालाय तर खरोखर मी या सर्व पत्रकारांच्या मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. परंतु आम्ही स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये ताई या ठिकाणी मुलींना जे काही संस्कार या निमित्तानं देत आहोत की आता स्वामी समर्थ केंद्रामध्ये महिलांना या ठिकाणी काठी चालवणे, शस्त्र चालवणे किंवा त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी कराटे चॅम्पियन या सगळ्या गोष्टी शिकवण्याचं कारण असं आहे की आता महिलांना सक्षमीकरणाची गरज आहे. कारण महिलांना आता मागे राहून चालणार नाही. सगळ्या क्षेत्रात जर तुम्ही अग्रेसर आहे, जर आपल्यावर एखादी त्या ठिकाणी काही अत्याचार होत असेल किंवा आपल्यावर काहीतरी एखादी संकट येत असेल तर त्याचा सामना करण्यासाठी गुरुमाऊली म्हणतात की महिलांनी सक्षम झालं पाहिजे. आणि म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या मुलांना जसं आपण शिकवतो तसं मुलींना सुद्धा आज शिकवण्याची गरज आलेली आहे, मुलांना द्यावं. परंतु त्यांनी आज या निमित्तानं मुलांसाठी बिस्किटचे पुडे, काही सोनपापड्या वगैरे त्या ठिकाणी असं देऊ केलेलं आहे. तर मी त्या गजानन भाऊंसाठी सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी वाढदिवसानिमित्त एक छावा चित्रपटाचं सुद्धा आयोजन केलं होतं. जो छावा चित्रपट आहे की जो संभा छत्रपती संभाजी महाराजांवरती त्या ठिकाणी आधारित आहे, त्याची संपूर्ण म्हणजे जे काही एका मोठ्या स्क्रीनवरती त्यांनी तो सर्व चित्रपट हजारो लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दाखवला. सो खर्चातून त्या ठिकाणी त्यांनी ते कार्य केलं. आणि म्हणून गजानन भाऊचं कामही त्या ठिकाणी या परिसरात चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रमामध्ये भाग घेतात. तर त्यांना वाढदिवसाच्या या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. यानंतर या कार्यक्रमासाठी आपल्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष असे एपीआय श्री प्रकाश काळे साहेब यांना विनंती करतो की आपण या निमित्ताने या ठिकाणी दोन शब्द सांगा.
पहिले नमस्कार. आज जागतिक महिला दिन दिन दिनानिमित्त म्हणजे नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा होतो. सरचा आजचा दिवस हा महिलांच्या आत्मसन्मानाचा, आदराचा आणि त्यांना आपल्या पुरुषाप्रमाणे त्यांना एक समानता मिळवून देण्याचा दिवस आहे. आज महिलांप्रती आपण बघतो समाजामध्ये, आता आम्ही पोलीसच्या संबंधी सांगायचं झालं तर आज बरेचसे लोकांमध्ये बरेचसे गुन्हे महिला संबंधी, महिला अत्याचार संबंधी, स्त्री भ्रूण हत्या असे बरेचसे प्रकार सध्या महिला संबंधी भरपूर गुन्हे आपल्या आसपास घडत असतात. प्रत्येक घराला घडपण देणारी स्त्री आहे, तिनं ठरवलं तर ते आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे घडवू शकते. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी घडून आपल्या एवढं स्वराज्यासाठी त्यांचं योगदान आणि एवढं सर्व आपल्याला समाजासाठी एवढा आदर्श घालून दिला, त्याप्रमाणे आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्व महिलांचा सन्मान करू आणि महत्त्वाचे आपल्या आसपास राहणारे आपण सर्वांनी ठरवून आपल्या आसपास राहणाऱ्या महिलांसाठी योग्य त्यांना आदर मिळवून देऊ, त्यांचा सन्मान करू आणि त्यांच्याबद्दल आपण याप्रमाणे जसं आपल्या आज पत्रकार पिंपळगाव परिसर पत्रकार संघाने जो इतका सुंदर छान कार्यक्रम घेतला त्याप्रमाणे असे नवनवीन कार्यक्रम घेऊन महिलांचा सन्मान वाढवू, त्याबद्दल मी सर्वांना आणि मला बोलायची संधी त्याबद्दल आपलं धन्यवाद.
आयोजित पिंपळगाव पत्रकार संघातर्फे नारी सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व कर्तृत्ववान महिला, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री काळे साहेब आणि आपल्याला वेळोवेळी मदत करणारे या विद्यालयाचे या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर, सर्व पत्रकार बांधव, आपले पोलीस कर्मचारी, मित्रांनो, पिंपळगाव परिसर पत्रकार पत्रकार संघ दरवर्षी महिला दिन महिलांचा सत्कार छोटे गाणी छोटे गाणी का होईना पण सत्कार समारंभ करीत असतात. जवळपास तीन साडेतीन वर्षापासून महिला सरपंच आपल्याकडे आले श्री कविताताई हे स्वतः उच्च शिक्षित महिला आहे आणि त्या अध्यापनाचं काम सुद्धा करतात आणि गावाची लोकसंख्या सहा साडेसहा हजार असून ते पूर्ण गाव सांभाळण्याचं काम करतात. परंतु एका महिलेच्या हाती जर गावाची दुरी असली तर ते एक एक त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कौशल्यातून त्या आज गावगाडा कसा सांभाळतात याचं एक जिवंत उदाहरण आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचं कार्य.
मी आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनला गेल्या सहा सात वर्षापासून ड्युटी करत आहे. दरम्यान माझा अनुभव असा आहे की या गावामध्ये म्हणजे बऱ्याच महिला येत असतात पोलीस स्टेशनला तक्रारी घेऊन, कोणी पतीविषयी तक्रार देतो, कोणी सासू सासरे. तर माझं एकच म्हणणं आहे की आपल्या घरातल्या महिलांशी जर आपण व्यवस्थितरित्या त्यांच्याशी बोलणं केलं की नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय कशावर कसला विचार आहे वगैरे, तर त्या बरेच प्रश्न आपल्या घरातल्या घरात सुटू शकतील. तसेच त्यांना कुठल्या कामाला जर मदत वगैरे लागत असेल, घरातले कामं म्हणा किंवा त्यांना काही त्यांना त्यांच्या पायावर उभं राहायचं असेल, शैक्षणिक असेल, तर त्यांना फक्त पाठीशी उभं राहा.
त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना व्यवस्थित काय मार्गदर्शन आहे ते योग्य पद्धतीने करा. कारण आपल्या ज्या माग मागच्या म्हणजे ज्या काही थोर महिला स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत मागील याच्यामध्ये, त्यांचं योगदान मी कधी विसरू नाही शकत. आज त्या होऊन गेल्या, त्यांच्या कार्य त्या म्हणजे त्यांनी केलेल्या कामांमुळे मी आज आपल्यासमोर इथं दोन शब्द सांगू शकत आहे. त्या बघायचं फक्त चूल आणि मूल एवढीच सीमा राहायची पूर्वीच्या स्त्रियांना. पण आज आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या प्रगती करत आहे. त्याला निमित्त आणि कारण फक्त एकच की त्यांच्या घरातले पुरुष त्यांना योग्य मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी बोलत असतात येता जाता निदान. फक्त माझं एकच म्हणणं आहे की आपण आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत, आई असो पत्नी असो, त्यांना फक्त नेमकं काय प्रश्न आहे त्यांच्या आयुष्यामध्ये तेवढे फक्त विचारून योग्य तो त्यांना मार्गदर्शन करा. आज मी नोकरीला आहे, पण मी माझी कधी कधी एवढी धावपळ असते की मी माझ्या घरामध्ये म्हणजे माझ्या ना मुलांना वेळ देऊ शकत आहे ना काही, फक्त माझं पोलीस स्टेशन आणि माझं घरातले कामं, आणि त्यात पण काही असलं पोक्सो वगैरे काही असलं एखाद्या मुलीचं अल्पवयीन मुलीचं काही, तर तिला दोन तीन दिवस सोबत घेऊन तिच्या मागे मागे धावपळ माझी एवढी राहते. पण त्यात पण मला माझ्या पोलीस स्टेशनचे स्टाफमधले लोक इतके सहकार्य करतात की मला कधीच असं वाटत नाही की मी एकटी आहे या पोलीस स्टेशनला म्हणून. भरपूर सांभाळून घेतात मला, प्रत्येक गोष्टीला कुठलीही मदत लागली तर ते मला मदत करत असतात. एवढं. आणि आज आपण माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपली आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
सर्वांना माझा नमस्कार. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता, तसंच शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या जिजामाता, इंग्रजांविरुद्ध लढणारी झाशीची राणी, संविधान घडवणारे बाबासाहेब आंबे लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर, तसेच अनाथांची माया असलेले सिंधुताई सपकाळ यासारख्या महान थोर व्यक्तींना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. तसंच या ठिकाणी उपस्थित माझ्या महिला भगिनी, तसेच मान इथं उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावणारे आपल्या पिंपळगाव परिसरातील A P R Prakash Kale sir, तसेच शाळेचे व्यवस्थापक पाटील सर, या सर्वांना माझा नमस्कार. आणि सर्वात प्रथम मी आपले आभार मानते की आपल्या पिंपळगाव पत्रकार संघाने आमच्या या महिलांसाठी, आमच्या महिलांची कर्तव्याची जाण ठेवून हा आजचा कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे धन्यवाद. मी आमच्या सर्व महिलांच्या वतीने आपले धन्यवाद मानते. तर आजचा हा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून साजरा केला जातो, म्हणजे एकोणावीसशे आठ पासून. तर त्यावेळी महिलांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते, तर त्यांना कामाच्या वेळा ठराविक वेळा ठरवून द्याव्या, त्यांना मतदानाचा अधिकार द्यावा, यासाठी आठ मार्च हा दिन त्यांनी निवेदन केले आणि आंदोलन केले आणि तेव्हापासून हा आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून करण्यास सुरुवात झाली. आणि सर सांगत होते की गेल्या सात वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करत आहे, ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे सर.
एवढेच नाही, आता महिला जशी की मी एक सरपंच आहे, मॅडम होमगार्ड आहे, पोलीस ऑफिसर आहे, आता पुढे चालून ही दीदी काही ना काही बनणार आहे. तर महिला कुठलंच असं क्षेत्र नाही आहे की जिथं मागे. महिला पायलट आहे, इंजिनियर आहे, महिला एक मेकॅनिक पण आहे, महिला रिक्षा सुद्धा चालवते. म्हणजे असं एकही क्षेत्र महिलेने सोडलं नाही की ज्या ठिकाणी ती पुरुषाची बरोबरी करत नाही. प्रत्येक ठिकाणी आज महिला आहे. तर याच्याच बरोबर एक गोष्ट जिथे खंत वाटते की महिला सगळ्या ठिकाणी जर पुरुषाच्या बरोबरीने आहे तरी पण तिला स्वतःचं रक्षण करण्यास ती तेवढी स्ट्रॉंग नाही, खंबीर नाहीये. तर याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आता आपल्याकडे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, शासन, प्रशासन, न्याय व्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा पत्रकारिता आणि मीडिया. तर यांच्या थ्रू तुम्हाला रोज नवीन नवीन बातम्या कळतात, कुठं काय महिलांवर अत्याचार होतात, महिलांना डावलल्या जातं, एवढं आरक्षण दिलेलं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, पण ह्या गोष्टी का व्हाव्या? तर याच्यासाठी ना पुरुषांप्रमाणे महिलांना बी पुढे यावं लागेल. आता माझ्यासारख्या म्हणा, मॅडम सारख्या म्हणा, आपण घरातून सुरुवात करू शकतो. आपल्या आता माझा एक मुलगा आणि मुलगी आहे, तर मी त्यांना शिकवेल ना की योग्य काय अयोग्य काय, म्हणजे सुरुवात आपल्या घरापासून करा, तेव्हा आपण पुढच्या पिढीला शिकवू. दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा स्वतः जर सुरुवात केली तर ती सगळ्यात बेटर असते. आणि अशा प्रकारे थोडा थोडा बदल होईल आणि कुठेतरी जी ही वाईट प्रवृत्ती आहे हिचा आपण नाश करू शकतो. आणि सर्वांच्या भाषणात मला प्रत्यक्ष नावं सांगता येणार नाही, यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये पण महिलांविषयी छानपैकी सांगितलं, त्यानंतर सुनील भाऊंनी सांगितलं आणि योगिता सोनवणे मॅडमनी सांगितलं की आज आम्ही या ठिकाणी तर त्याला कारण शिक्षण आहे. तर शिक्षणाची मुहूर्तमेढ करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी जर त्या काळी लोकांचा म्हणजे लोकांचा जो विरोध होता त्याला प्रतिकार केला नसता तर आज मी इथं उभी राहू शकली नसती ना या इथं उभं राहू शकल्या असत्या. त्या जेव्हा बोलत होत्या ना जरा भावूक झाल्या होत्या, तर म्हणजे आम्हाला कळतं की आज आमची काय स्थिती राहिली असती जर हा बदल जर घडला नसता ना तर आम्ही चूल मूल आणि बऱ्याचशा अशा गोष्टी घराच्या बाहेर आम्हाला निघता सुद्धा आलं नसतं आज. पण आज आम्ही तुमच्या समोर उभे आहे, ही खूप मोठी आणि कौतुकाची गोष्ट आहे आमच्यासाठी आणि समाजासाठी पण. आणि असं म्हणताय सगळेजण की महिला सबलीकरण, महिला सबलीकरणाकरता प्रशासनाकडून खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात, पण त्या काही व्यक्तींपर्यंत पोहोचत नाही. आता आमचे यशोदाला ट्रेनिंग झाले महिला सबलीकरणावरच आहे, तर आता जिल्ह्या लेवलला महिला सबलीकरणासाठी विशिष्ट व्यक्ती निवडल्या जात आहेत, त्यांना ट्रेनिंग दिल्या जाते आणि याच्यावरही विचार केला जाणार आहे आणि महिलांना अधिकाधिक खंबीर बनवण्याचा प्रयत्न केलेला केला जात आहे. आणि सगळ्यांच्या म्हणण्यावरून एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येक यशस्वी महिलेच्या मागे हे प्रत्येक यशस्वी महिला पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण माझ्या बाबतीत मी सांगू इच्छिते की मी आज या ठिकाणी आहे तर माझ्या यशस्वी मागे माझे पती आहे, म्हणजे पुरुष आहे. कारण माझं क्षेत्र होतं शिक्षण क्षेत्र आणि मी अचानक या क्षेत्रात आलेली आहे तरी त्यांच्यामुळे. आणि माझं लग्न झालं त्यावेळेस मी फक्त बारावीला होते आणि माझं पुढचं शिक्षण म्हणजे जसे सावित्रींना महात्मा फुलेंनी शिकवलंय तसं त्यांनी माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलंय आणि मला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे आपली जी म्हण आहे ती आता बदलली. प्रत्येक यशस्वी स्त्रीमागे पुरुष पण असू शकतो. हा, बस एवढं बोलून मी थांबते. पुन्हा एकदा धन्यवाद.